काढ गाडी, काढ गाडी, काढ गाडी, काढ. तू नको काढू, थांब थांब, ह्याला काढू दे. दादा गाडी काढ. दाद्याने गाडी टाकली या. दादा काढ गाडी, गाडी काढ पटकीर ना, पटकन काढ जा. उतर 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 खाली, खाली उतर. त्यांनी काढतात का दाद्या? त्यांनी काढ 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 गाडी. इकडे बघ, गाडी काढ, गाडी काढ पटकन. आपल्याला आज कुठं जायचं शिव? मॉलला काय करायचं? हा, गाडी खेळणार का तिथे गेल्यावर? अजून
बोल.
बॉल बर, अजून? हा, बाबूल न्यायचा का? तू काढती, काढ गाडी. मामे चल, बोलो बोलो, आणि इकडे त्याला चल म्हणाव. तू टाकली ना म्हणाव त्याला. आण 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 इकडे, चल चल, गाडी काढ म्हणाव. तू टाकली म्हणाव, तू टाकली. काढ काढ. अरे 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 अरे, बस इथं, गाडी काढ म्हणाव. बाब्या, कुठं जायचंय?
बोल.
हॉटेलला जायचंय आज. हो, हॉटेलला येते ना?
हा.
संध्याकाळी जायचं जेवायला.
नाही आता.
आता नाही, संध्याकाळी. संध्याकाळी जायचं का? हा, संध्याकाळी. उठ उठ उठ. मारलं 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 मारलं. तो तो गोड्याला पण मारतोय आता.
बस.
अयो चालला. अयो, बाबूच्या डोक्यात घालतोय आता. दोन्ही तुझं आहे वय? त्याला असू दे एक. काय अग, माम्याला थोवाची शी होय? नकोय, माम्या आपला आहे आपलं. मग माम्या तुवाच आहे वय? ए बाबू, ढकल ढकल ढकल. शिवदा माने कुठं? होय, तू येते का? तुझी केस विचार. आपल्याला हॉटेलला जायचं जेवाय. तू बाबू कसा करतोय?
हॉटेलला जायचंय ना? तू यायची का? नक्की इकडे बघून सांग, येणार आहे का? कुठं जेवायचं? हॉटेलला. काय खायचं तुला?
मला वडापाव.
वडापाव अजून?
पुरी पापा.
पुरी पापे अजून?
अजून गोळी.
गुळी. बरं चालतंय, जाऊ. चला चला हॉटेलला आम्ही चाललेलो आहे. शिवबाबा आम्ही यमी आणि दादा येत आहे इकडं आमच्याकडं.
आमच्या लय दादी आहे.
शिवबाबा इथं बसलेला आहे. आता आम्ही चाललेलो आहे बारामती क्लबला. चला पाहूया.
8-10 पीस ठीक है, फिर जल्दी जो होगा तो ले और मेन कोर्स में हो तुझी प्लेट.
ऑर्डर भी लेना.
हा दमदम दम करू नको.
बाब्या
गली राहते आपल्या.
कुठे आपलं घर?
आहे ना.
आपलं घर नेलं.
कुणी?
नेलं की.
कुणी?
कुठं पावायचं?
जेसीबीनं पाडलं.
होय ग, कुठं पावायचंय?
इथं.
इथं होय.
हा. दाखव.
काय तुझं दाखवू?
पाणी.
पाणी हो किती आहे?
यांनी ब्लॉग चालू केलं तरी.
होय.
आता नाही येतंय. घरी आलो आता आपला नाही.
Good night.
Night.